पण काय झालंय की आता USA मध्ये राहून एवढं ऑटोमेशन आणि AI आणि या सगळ्या टेक्नॉलॉजीबद्दल आपण बोलतो, त्यांनी काय झालेलं आहे की eventually the number of jobs are going to vanish, they are going to disappear. So an average person, जो आपला ॲव्हरेज माणूस असतो, त्याला व्यवसाय, काम आणि ओव्हरऑल लाईफ क्वालिटी जी असते ती US मध्ये जी 20, 25, 30 वर्षापूर्वी जी होती ती आता राहिली नाहीये.
Okay.
That is one aspect. दुसरा आस्पेक्ट, कोकणमध्ये असं काय झालंय की Konkan is untouched in my definition. म्हणजे जे निसर्ग सुंदर जे सगळे जे आहे गोष्टी त्या कोकणात, म्हणजे जगभर फिरून माझा असं फायनल डिसिजन झालेला आहे की जो कोकण जी जी प्रपोजिशन आहे, व्यवसाय करणं आणि राहणं, ही अख्ख्या जगात कुठेही तुम्हाला मिळणार नाही. Konkan is unique.
Great.
Okay, whether you are living on the coast, म्हणजे तुम्ही अगदी किनाऱ्यापर्यंत राहा किंवा आतमध्ये राहा, कोकण सारखी जागा तुम्हाला जगात कुठेच मिळणार नाही. आणि त्याची दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला नुसतं वेकेशनसाठी कोकण हे चांगलं आहेच, पण you can consider Konkan as a full time living. How is that possible? आता काय झालंय की कोकण सारख्या जागेत पण इंटरनेट अवेलेबिलिटी सगळीकडे आहे. सो तुम्हाला जरी तुम्हाला व्यवसाय वगैरे काही करायचा असेल तरी that is still possible in a place like Konkan. आणि असं झालेलं आहे की तुम्हाला शहरामध्ये राहणं एक गोष्ट आहे आणि गावामध्ये राहणं ही दुसरी गोष्ट आहे. मी तर म्हणेन तुम्हाला क्वालिटी ऑफ लाईफ पाहिजे असेल, तुमची हेल्थ आणि तुमचं सगळं Work-Life Balance जे तुम्हाला मेंटेन करायचं असेल तर अख्ख्या जगामध्ये कोकण सारखी जागा तुम्हाला कुठेही मिळणार नाही.
Absolutely. Absolutely.
So in addition to getting a nice place, आपल्याला अल्टिमेटली आपण जिवंत कशाला आहोत? आपल्याला हेल्थी राहायचंय, आपल्याला चांगली क्वालिटी ऑफ लाईफ जगायचं.
बरोबर.
ही तुम्हाला क्वालिटी ऑफ लाईफ सिटीमध्ये मिळणं जरा कठीणच आहे, कोकणातच पॉसिबल आहे. This is my opinion.
Absolutely.
हे प्रोजेक्ट गुहागर जवळ होणार आहे. सो ऑब्व्हियसली मी US मध्ये होतो, so I could not physically visit. Luckily एक व्हिडिओ गजरे सरांचा मी बघितला यूट्यूबवर, त्याच्यावर ते ॲक्च्युली साईटवर होते आणि त्या हिशोबाने मी बघितली जागा. अतिशय सुंदर असं क्वायट टेबल टॉप प्रॉपर्टी आहे गुहागरची आणि फार क्वायट आणि पीसफुल आहे मुख्य म्हणजे. So it is a very strong good location. So sitting in US, मला अक्षरशः इंडियामध्ये न म्हणजे जमतच नव्हतं यायला. तेव्हाच मी डिसाईड केलेलं की अशी जी प्रॉपर्टी आहे away from major cities yet accessible.
बरोबर.
मुख्य गोष्ट काय आहे की ही it is got a very delicate properties, not too far and not too close to major cities. म्हणजे अशी मध्यावर अशी बरोबर बॅलन्स जागा आहे अशी.
बरोबर.
So on that basis, that location मी माझ्या मनात फायनल केलेली होती. आणि गद्रे सरांचं जी हिस्ट्री मी बघितली रिसर्च करून, मला माहिती होतं की गद्रे सरांनी रत्नागिरीमध्ये ऑलरेडी चैतन्य सृष्टी हे प्रोजेक्ट ऑलरेडी डेव्हलप केलेलं आहे. तिकडे ॲक्च्युली घरं झालेली आहेत आणि लोक राहत आहेत.
अगदी बरोबर.
So he is somebody who is done this before. So that is his background is such that he's got years of experience. आणि त्या हिशोबाने मी डिसाईड केलेलं आहे की लोकेशन तर चांगली आहेतच, पण this location is being developed by a very capable and a very respectable person. So that is why मी ठरवलं की आपल्याला जे आपलं रिमेनिंग लाईफ जे माझं जगायचं आहे ते मी गुहागरमध्येच गद्रे सरांच्या प्रोजेक्टमध्येच जगणार आहे.
पण आणि विचार करा की US मध्ये एवढा सेटल्ड माणूस ज्याने जग पाहिलेलं आहे, तो आपले परतीचे दोर कापून आज कोकणामध्ये येतोय, गुहागरमध्ये येतोय, आमच्या प्रोजेक्टमध्ये येतोय.
करेक्ट.
ते आमच्यासाठी मोठी गोष्ट आहेच, म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर ही असंच तुम्हीही विचार करा. आपले गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीजचे जे जे काही प्रोजेक्ट्स आहेत, रत्नागिरीत आहे, गुहागरमध्ये आहे किंवा दापोलीमध्ये आता येऊ घातलेले आपले प्रोजेक्ट आहेत, तुमच्या आवडीचा तुम्ही प्रोजेक्ट निवडा. प्रत्येक प्रोजेक्टचा USP आपला वेगळा आहे, त्याचा विचार करा. आमच्या अंधेरीच्या, मुंबईच्या अंधेरीच्या ऑफिसला भेट द्या, फोनवरती चर्चा करा, साईट व्हिजिट करा आणि तुमचं घर घेण्याचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करा आणि कोकणवंत व्हा.